महायुतीच्या उमेदवार Raksha Khadse यांनी कुटुंबासमवेत मतदानाचा अधिकार बजावला. यावेळी त्यांचे सासरे आणि ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे देखील उपस्थित होते. मोठ्या उत्साहाने लोक मतदान प्रक्रियेमध्ये सामील झाले आहेत. माझ्या कुटुंबासोबत मतदानाचा हक्क मी बजावलाय. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी जनता सज्ज झाली आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी महायुतीच्या उमेदवार Raksha Khadse यांनी दिली आहे.
आज आपण बघू शकतो की खूप मोठ्या उत्साहाने लोक ह्या निवडणुकीच्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सामील होत आहे. आज इथे मी माझ्या परिवारासोबत मतदानाचा हक्क मी बजावलेला आहे आणि पूर्णपणे विश्वास आहे की या देशाचं नेतृत्व करायसाठी आदरणीय तिसऱ्यांदा या देश आदरणीय नरेंद्रभाई मोदींना तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्री बनवायसाठी जनता ही सज्ज झालेली आहे. आज पूर्णपणे मतदानाच्या माध्यमातून जनता आम्हाला पाठिंबा देते.
Raksha Khadse या प्रचंड मतांनी निवडून येतील असा विश्वास एकनाथ खडसे यांनी व्यक्त केला आहे.
मतदानाच्या टक्केवारीवर लीड अवलंबून असतो, त्यामुळे मतदानाची टक्केवारी नेमकी किती होईल यावरच लीडचा वाट बघावी लागते. मला हे निश्चित माहिती आहे, विश्वास आहे माझा की रक्षाताई या प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील.